मुंबई आग्रा महामार्गावरील अनेक गावांमध्ये बिबट्याचा वावर दिसून आलाय. जंगलातील आश्रयस्थान धोक्यात आल्यानं वन्य प्राणी शहराकडे भक्ष्याच्या शोधार्थ धाव घेत आहेत. गेल्या दीड ते दोन दशकात हे नाशिककर अनुभवत आहेत. बिबट्यासारखे हिंस्र प्राण प्राणी प्रसंगी मानवी वस्तीकडे येऊन शेळ्या, वासरे, मनुष्यांवर हल्ले करतात. नुकताच वासाळी गावात माजी सरपंच शांताराम चव्हाण यांच्या फार्मवर येत बिबट्यानं जनावरांवर हल्ला केला. एका वासरावर बिबट्यानं झेप घेताच वासरू जीवाच्या आकांतानं ओरडलं. तो आवाज ऐकून चव्हाण परिवारानं घराबाहेर धाव घेतली. सेफ्टी गननं हवेत फायर केल्यानं बिबट्यानं वासराला सोडून पळ काढला.
कृत्य आम्ही बघितल्यानंतर वाघाला आमच्या सुद्धा अगदी पाचारणच झालं म्हटलं तरी चालेल आणि अ, गोंधळ उडाला, एकच गोंधळ उडाला. पर परंतु या ठिकाणी अ, खरोखर ज्यावेळेस वाघाचं आज तुम्ही जर बघितलं गेलं तर या जबड्यामध्ये या अ, वासराचे अ, त्याला नरड्याला पूर्णपणे दात लागलेले, परंतु हा हल्ला जर एखाद्या लहान बाळावरती किंवा एखाद्या मनुष्यावर जर हल्ला झाला तर अ, त्याचा प्राण गमावल्याशिवाय राहणार नाही. तर वेळेतच फ- फॉरेस्टर अधिकाऱ्यांनी व संबंधित सातपूर पोलीस स्टेशननी या बाबतीमध्ये पिंजरा लावण्याबाबतीत सहकार्य करावं. आणि आज जो वासाळी आणि वासाळीतल्या सर्व शेतकऱ्यांमध्ये जो एक दमछाक झालेली का कोणत्याही क्षणी केव्हाही वाघ येऊन हल्ला करू शकतो आणि आमचा हा जाण्यायेण्याचा रस्ता असल्यामुळं केव्हाही काही कोणत्याही वेळेला रात्री अपरात्री माणसांची जाण्याची दरवळ असती, तर हे पुढील घटना घडू नये यासाठी मी पुन्हा फॉरेस्टर अधिकाऱ्यांना विनंती करतो.
बिबट्याच्या हल्ल्यात वासरू जखमी झालं असून डॉक्टर कुरकुडे यांनी त्याच्यावर वैद्यकीय उपचार केलेत. बिबट्याच्या भीतीनं ग्रामस्थ कायम भीतीच्या सावटाखाली वावरत असतात. दरम्यान आता वनविभागानं पिंजरा लावण्याचं आश्वासन दिलंय. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.